सातारा जिल्ह्यातील कराड जनता सहकारी बँकेवरती आरबीआयनं निर्बंध घातल्यानं खळबळ उडाली आहे. थकीत कर्ज वाढल्यानं आरबीआयनं बँकेच्या सर्व शाखांचे व्यवहार ठप्प केलेत. खातेधारकांना यापुढे या बँकेतून 1000पेक्षा जास्त रक्कम काढता येणार नाही. कराड जनता सहकारी बँकेच्या राज्यात जवळपास 33 शाखा असून या शाखेतून 1400 कोटी रुपयांची उलाढाल होते. गेल्या महिन्यामध्ये या बँकेची आरबीआयकडून तपासणी करण्यात आली होती. या तपासणीमध्ये थकीत कर्ज वाढल्याचं निदर्शनास आल्यानं आरबीआयनं ही कारवाई केली आहे. पुणे विद्यापीठानं एक अजब फतवा काढलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती कीर्तनकार शेलार मामा यांच्या नावानं सुवर्ण पदक देण्यासाठी पत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. मात्र केवळ शाकाहारी विद्यार्थ्यांनाच हे सुवर्ण पदक मिळेल अशी अजब अट त्यामध्ये आहे. पत्रकामध्ये अटींची मोठी जंत्रीच देण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विद्यार्थी शाकाहारी आणि निर्व्यसनी असावा अशी देखील अट आहे. दरम्यान कोणी काय खावं याबाबत विद्यापीठ मतभेद करत नाही. शेलार मामा सुवर्णपदकाच्या देणगीदारांची चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतल्याचं विद्यापीठानं म्हटलंय. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक DS Kulkarni आणि त्यांची पत्नी हेमंती यांना मुंबई उच्च न्यायालयानं एका आठवड्याचा जामीन मंजूर केलाय. मात्र डीएसकेंना जामीन मिळावा यासाठी पोलिसांनीच पळवाट शोधली का असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण डीएसकेंच्या प्रकरणाचे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक संजय कुरुंदकर हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये उशिरा पोहोचले होते. त्यामुळे उच्च न्यायालयातील सरकारी वकिलांना युक्तिवादासाठी माहिती ते देऊ शकले नाहीत. त्यामुळे पुढील आठवड्यामध्ये 17 तारखेला सुनावणी ठेवण्यात आलेली आहे आणि तोपर्यंत डीएसकेंना अंतरिम जामीन मंजूर करण्यात आलाय. दरम्यान डीएसकेंना जामीन जरी मिळाला तरी दुसरीकडे मालमत्ता जप्त करण्यात सुरुवात झालेली आहे. 6वी ते 8वीच्या मूल्यमापन चाचणी वेळापत्रकामध्ये ऐनवेळी बदल झाल्यानं राज्यभरातील विद्यार्थी शिक्षक संभ्रमामध्ये सापडले. आज बहुतेक शाळांना सुट्टी असताना देखील 11 ते 1 दरम्यान मूल्यमापन परीक्षा ठेवण्यात आली. पुन्हा वेळापत्रकामध्ये बदल करून आज सकाळी 8 ते 10 या दरम्यान ही परीक्षा ठेवण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी परीक्षेला कसे बसणार असा प्रश्न निर्माण झालाय. आपली व्यवस्था किती मुरदाड बनली आहे याचं उदाहरण काल अख्ख्या महाराष्ट्रानं याची देही याची डोळा पाहिलं. ज्या मंत्रालयामध्ये मंत्र्यांचा नेहमी राबता असतो त्याच मंत्रालयाच्या सज्जावरती उभं राहून एक शेतकरी मंत्र्यांना भेटण्याची याचना करतो. हा सगळा प्रकार सुरू होऊन तब्बल 45 मिनिटं उलटल्यानंतर पहिले मंत्री रणजित पाटील घटनास्थळी पोहोचले आणि त्यानंतर विनोद तावडे आले. अखेर तब्बल 1.5 तासांच्या या नाट्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं या इसमाला सुरक्षित खाली उतरवण्यात आलंय. प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांसंदर्भात महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. त्यामुळे नव्या नियमांनुसार बदलांचे सगळ्यांचे अधिकार आता सरकारकडेच शाबूत राहणार आहेत. शैक्षणिक वर्षांच्या मध्यावधी काळामध्ये बदल्या होऊ नयेत यासाठी 2 शिक्षक संघटनांच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र हायकोर्टापाठोपाठ आता सुप्रीम कोर्टानं देखील याचिका फेटाळल्या गेल्यानं सरकारचे या बदल्यांसंदर्भातचे अधिकार कायम राहणार आहेत.
केव्हाही गेलेलं नाही.
परीक्षा केंद्राचं योग्य नियोजन नसल्यानं औरंगाबाद विद्यापीठाच्या पदवीच्या विद्यार्थ्यांच्या तोंडाला अक्षरशः फेस आलाय. ऐनवेळी 21 परीक्षा केंद्र बदलण्यात आलेली आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना चक्क शाळेमध्ये परीक्षा द्यावी लागली. यासाठी चक्क जमिनीवरती बसून विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि त्याचवेळी फर्दापूरच्या नॅशनल कॉलेजनं विद्यार्थ्यांकडून परीक्षा फी देखील घेतली, मात्र विद्यापीठात जमाच केली नाही. अनेकांना या परीक्षेला त्यामुळे मुकावं लागलंय. दरम्यान या कॉलेजला नोटीस पाठवणार असून परीक्षेसाठी मुकलेल्या विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेणार अशी माहिती बाबूनं दिली आहे. कोल्हापुरातल्या महालक्ष्मी मंदिराच्या किरणोत्सवाच्या आड येणाऱ्या अतिक्रमणांना हटवण्यात आलंय. त्यामुळे सूर्यनारायणाची किरणं महालक्ष्मीच्या खांद्यापर्यंत पोहोचली आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं महाद्वार रोडवरती कारवाई करत किरणोत्सवाच्या मार्गामध्ये येणारे दुकानांचे फलक, पाण्याच्या टाक्या देखील काढून टाकल्या. गेल्या अनेक वर्षांपासून किरणोत्सवाच्या मार्गामध्ये सातत्यानं अडथळे येत आहेत आणि त्यामुळे मावळत्या सूर्याची किरणं अंबाबाईच्या चेहऱ्यापर्यंत येत नव्हती. एरवी क्रिकेटपटूंनी गजबजलेलं ओव्हल अनोख्या क्षणांचं साक्षीदार ठरलंय. इथं चक्क बेल्जियमचा राजा फिलिप आणि महाराणी माथिल्डेनं या क्रिकेटचा आनंद लुटलाय. यावेळी सेहवागनं क्रिकेटमधील काही ट्रिक्सचा कानमंत्र राजा फिलिप यांना दिला आणि त्यानंतर वीरूनं लहान मुलांमध्ये रमताना दिसला. छोट्या क्रिकेटवीरांना त्यानं क्रिकेटचे धडे देखील दिले.
हम लोग अपने बच्चों को खेलने के लिए ज़रूर प्रोत्साहित करें, सिर्फ बॉय नहीं गर्ल को भी ज़रूर करें, क्योंकि अगर लड़का लड़की दोनों खेलेंगे तो दोनों के लिए अच्छा है। दोनों की जो स्किल डेवलपमेंट होती है किसी भी स्पोर्ट को खेलकर वो कोई और चीज़ नहीं कर सकती।
गरज नसतानाही महागडे उपचार लादून रुग्णांना लुबाडणाऱ्या डॉक्टरांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी चांगलंच फटकारलंय. सोयाबीनला योग्य भाव मिळावा यासाठी अमरावतीमध्ये सुकाणू समितीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन फेकून सुकाणू समितीनं आपला निषेध व्यक्त केलाय. अमरावती जिल्ह्यामध्ये यंदा सोयाबीनचं उत्पादन कमी झालंय आणि त्यामध्ये तयार झालेल्या सोयाबीनचा दर्जा चांगला नाहीये. त्यामुळे सोयाबीनला कमी भाव मिळत असल्यानं शेतकरी संकटात सापडलाय आणि त्यामुळे सोयाबीनला योग्य भाव मिळायला हवा अशी मागणी सुकाणू समितीच्या वतीनं करण्यात आली आहे.